नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गजर, आवक 199 क्विंटल, कमीत कमी दर 11,900, जास्तीत जास्त दर 12,500 आणि सर्वसाधारण दर 12,200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 167 क्विंटल, कमीत कमी दर 10,905, जास्तीत जास्त दर 11,755 आणि सर्वसाधारण दर 11,330 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 10,620, जास्तीत जास्त दर 11,830 आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 566 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 12,300 आणि सर्वसाधारण दर 11,850 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,835 आणि सर्वसाधारण दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1016 क्विंटल, कमीत कमी दर 9,025, जास्तीत जास्त दर 12,205 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 8,850, जास्तीत जास्त दर 11,605 आणि सर्वसाधारण दर 10,930 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 739 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 11,000 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 22/5/2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक. मलकापूर बाजार समिती आवक 1670 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 1418 क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक 1400 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 1100 क्विंटल आणि अकोला बाजार समिती 1016 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 मे 2024ला एकूण आवक होती 22,689 क्विंटल आणि आज दिनांक 22/5/2024ला एकूण आवक आहे 13,750 क्विंटल, म्हणजे इथे आवक 8,939 क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21/5/2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,100 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22/5/2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,200 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 100 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.